डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे MOM Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबीर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. सर्व तपासणी आणि IVF उपचार एका छताखाली. वंध्यत्व रुग्णांसाठी आवश्यकता असल्यास मोफत शुक्राणू तपासणी तसेच मोफत स्त्रीबीज तपासणी. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. गर्भनलिकेत अडथळा, अनियमित मासिक पाळी, खराब गुणवत्तेचे स्त्रीबीज, गर्भाशयामध्ये गाठी, एंडोमेट्रिओसिस, एडिनोमायोसिस, शुक्राणूंची कमतरता, वीर्यामध्ये शुक्राणू नसणं, कमी हालचालीचे शुक्राणू, कमी गुणवत्तेचे शुक्राणू ह्या व्यक्ती या शिबिरामध्ये भाग घेऊ शकतात. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. तेव्हा या मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिराचा मोठ्या संख्येनं लाभ घ्या.